तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळातील ताईत नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा गटपास झालेला आहे मित्रांनो. नवम हिंदकेसरी बकासूर आज विरकरवाडीच्या महबूबसोबत पाहिला. याच्या अगोदर पण ही गाडी पाहिली होती आणि गुलालाचा मानकरी ठरलेला हा जोड आहे मित्रांनो. नवम हिंदकेसरी बकासूर आणि विरकरवाडीचा मेहबूबसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडी पाहिली मेहबूब आणि बकासूरची मित्रांनो आणि सुंदर गाडी पावली बबलू चाचानं. MM ग्रुप पेटकरांचा राजासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज MM नानांचा राजा हा काळूबाई प्रसन्न मोरदरीकरांच्या हरण्या 301 सोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजा आणि हरण्याची गाडी मित्रांनो आणि ती गाडी आज सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा स्वर्गवासी निंबाळकर सरांचं काळीज हिंद केसरी सर्जासुद्धा गटपास झालेला आहे मित्रांनो. आज हिंद केसरी सर्जा हा प्रत्येक मैदानात गुलालात असणारा प्रज्वल शेठ दगडे बावधनकरांच्या लक्षासोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली हिंद केसरी सर्जा आणि हिंद केसरी लक्षाची गाडी. सुंदर गाडी पावली विठ्ठल ड्रायव्हरांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. पैलवान Rana Vilas Deshmukh Wai, DSP group Ambernath, Pailwan group Maharashtra राज्य यांचा सरपंच हा सुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज सरपंच जगदीश बापू शिंदे उरळी देवाची ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211 सोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली सरपंच आणि पिस्टन 2211ची आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. बाबूशेठ माने घरणिकी MJ jewellers Mysore यांचा हिंद केसरी राजासुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज हिंद केसरी राजा हा स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, अजय लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेलसोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली कॉकटेल आणि राजाची गाडी मित्रांनो. पैलवान विराज नानासाहेब पिसे भिवरी पठारवाडी आणि शिरवळकरांचा गजा 4x4सुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. गजा 4x4 आणि शौर्य शरद माने देवीखिंडी थैमान ग्रुप साकडवारीकरांचा बावऱ्या ही जोडी आज पाहिली आणि ही जोड आज सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. गजा 4x4 आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांची नवीन खरेदी बावऱ्या. आई एकविरा प्रसन्न घोट घोटकरांचा छोटा सर्जासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि घोटकरांचा छोटा सर्जा हा काल नवीन खरेदी झालेली पुणेकरांचा चिक्यासोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली घोटकरांच्या छोट्या सर्जाची आणि चिक्याची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. झरेकरांचा पाखऱ्यासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळाली झरेकरांच्या पाखऱ्याची आणि त्याच्यासोबत पळाला बापूसाहेब आंबेकर वडकी पुणेकरांचा सोन्या. सुंदर गाडी पळाली सोन्या आणि पाखऱ्याची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे.